नमस्कार मंडळी, जर तुम्हाला या कथेचा आधीचा भाग आवडला असेल तर पुढचा भाग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा, तसेच बेल आयकॉनवर प्रेस करा व अशा नवीन आणि रोमांचक कथा पाहण्यासाठी आमचे व्हिडिओज पाहत रहा. ऑफिसवाली Love story भाग 13. दीक्षा, रितू, स्नेहा, प्रितेश आणि मेघा मॉलमध्ये शॉपिंग करत होते. थोड्या वेळाने अमोल आणि निखिल त्यांना जॉईन झाले. तिथेही स्नेहा आणि प्रितेशची तुतू मेमे सुरूच होती. रितूला काय घ्यावं हेच समजत नव्हतं. दीक्षा आणि मेघा तिला एक एक ड्रेस ट्राय करायला देत होत्या. रितू वैतागल्या चेहऱ्याने ड्रेसकडे पाहत होती. दीक्षाला जो ड्रेस आवडायचा त्याच्या रंगात मेघा काहीतरी दोष काढायची आणि जो मेघाला आवडायचा त्यात रितू कम्फर्टेबल नसायची. शेवटी अथक प्रयत्नांनी त्यांनी एक गाऊन निवडला जो त्या तिघींनाही आवडला. रितूने तो त्यांना ट्राय करून दाखवला. वोव बेब्स, कसली भारी दिसतेस यार तू. काश मी मुलगा असती, तुला लगेच प्रपोजच केलं असतं. मेघा डोळे मिचकावत उत्साहात म्हणाली. ओय, इथे लाईनमध्ये पहिली मी आहे समजलं? दीक्षा मेघाला कोपरखळी मारत हसली. असे म्हणत दोघी एकमेकींना टाळ्या देत हसल्या. रितू थोडी लाजून चेंज करायला निघून गेली. मॅडम, तुमच्या दोघींच्या माझ्यावर कमेंट पास करून झाल्या असतील तर आपण तुमची शॉपिंग करायची का? रितू हसत पण थोडी गंभीर होऊन म्हणाली. नाहीतर उशीर होईल. तुम्ही जा तुमची शॉपिंग करा, मला चिऊसाठीही ड्रेस आणि टॉईज घ्यायचे आहेत. ठीक आहे, ये लवकर. ए हां चल. ही स्नेहा कुठे आहे? मेघा इकडे तिकडे बघत म्हणाली. तिलाही आपल्यासोबत घेतलं पाहिजे, नाहीतर इथे पण प्रितेश आणि तिची भांडणं सुरू व्हायची. त्या चालत चालत स्नेहाला शोधत होत्या. तो प्रितेश मुद्दाम करतो तिला सतवायला, दीक्षा हसत म्हणाली. Actually he likes Sneha. काय सांगतेस? मेघा आश्चर्याने डोळे मोठे करत म्हणाली. मला आधीच त्याने सांगितलं होतं डे वनपासून, जेव्हा स्नेहाने ऑफिस जॉईन केलं तेव्हापासून. आणि त्याला तिला त्रास द्यायला आवडतो, कारण ती लगेच चिडते, दीक्षा म्हणाली. छान आहे पण जोडी, मेघा हसून म्हणाली. भांडतात पण आणि एकत्र पण येतात. ते बघ तिथे, दीक्षा एका दिशेने बोट दाखवत म्हणाली. हे मेन्स सेक्शन्समध्ये काय करतेय? मेघा गोंधळून विचारते. दीक्षा हसत, अगं वेडे, प्रितेश सोबत आहे ना तिच्या. चल त्यांना डिस्टर्ब नको करायला, आपण करूया आपली शॉपिंग. दीक्षा हसून मेघाला बाजूला ओढत म्हणाली. ओके चल. आली तसे ते हॉटेलमध्ये जायला निघाले.
मी नाही जेवणार गाईज, मी पार्सल घेऊन जाते घरी. बाबा एकटेच आहेत. You guys please enjoy, Diksha म्हणाली. ए हां, मलाही नाही जमणार, मला घरी जायचंय. आधीच खूप लेट झालंय, घरचे वाट बघत असतील, रितू हातातलं घड्याळ बघत चिंतेने म्हणाली. अगं पण, प्रितेश तिला थांबवायचा प्रयत्न करत म्हणाला. खरंच सॉरी, या टायमिंगला समजून घ्या. नेक्स्ट टाइम पक्का थांबू आम्ही, रितू नम्रपणे म्हणाली. ओके, ठीक आहे, स्नेहा थोडी नाराज होऊन म्हणाली. दीक्षा, चल लवकर, 10 वाजत आले. परी वाट बघत असेल. रितूने पार्किंगमध्ये येत घड्याळाकडे पाहिले. तिच्या चेहऱ्यावर थोडी काळजी दिसत होती. टाइम कसा गेला कळलंच नाही. अगं रिलॅक्स, तुझे बाबा आणि मोठी आई आहे ना, दीक्षा तिला समजावत म्हणाली. नको काळजी करूस. अगं मगाशी परीचा कॉल आला होता, मम्मा कुठे आहेस म्हणून. रितू कासावीस झालेली परीचा विचार करून. ठीक आहे, पोहोचू ग 20 मिनिटात, नको काळजी करूस, दीक्षाने हसून खात्री दिली. हम्म. रितूने फक्त हुंकार दिला. तिच्या चेहऱ्यावरील काळजी काही कमी झाली नाही. ती होणारही नव्हती जोपर्यंत ती चिऊला समोर बघत नाही. दीक्षा रितूला घरी सोडून तिच्या घरी निघून गेली. रितू घरात गेली तशी लगेच सियाला हाक मारली. सिया. अगं ती आताच झोपली, मोठी आई बाहेर येत म्हणाली. नव्हतीच झोपत, पण उद्या शाळा आहे ना तिची. कशीबशी समजूत काढून झोपायला लावलं तिला. बाबा आहेत तुझे तिच्यासोबत, त्या तिला पाणी प्यायला देत म्हणतात. रितूला खूप गिल्टी वाटली. तिने चेहरा पाडला. बिचारी माझी वाट बघत असेल आणि मी, मनात विचार करत तिने उसनं हसत ठीक आहे म्हटलं. चल जेवून घे, मोठी आई म्हणाली. मोठी आई, खरंच भूक नाही ग मला, रितूने हळूच आवाजात सांगितलं. तू बाहेरून खाऊन आलीस का? मी तुझ्यासाठी थांबले होते, मोठ्या आईने काळजीने विचारले. अगं तू का थांबलीस? जेवून घ्यायचंस ना. ठीक आहे, तू वाढायला घे, मी आलेच फ्रेश होऊन, रितू म्हणाली. हो जा, ये लवकर. रितू जेवून काम आवरून रूममध्ये गेली. परीसाठी घेतलेले गिफ्ट्स तिने कपाटात ठेवून दिले. बेडवर तिच्या बाजूला बसून तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला. तिच्या डोक्यावर किस केली. तशी सियाच्या चेहऱ्यावर स्माईल आली. रितू तशीच तिला बघता बघता तिच्या बाजूला झोपून गेली. सकाळी उठल्यावर रितू स्वतःचे आवरून सियाला उठवत होती. मोठी आई सहजच म्हणून रितूच्या रूममध्ये आल्या तर रितू सियाला उठवत होती.
बच्चा, उठ चल, बघ किती वाजले. रितू प्रेमाने चिऊला उठवत होती. मम्माला लेट होतोय ना सोनू, उठ बघू. रितू, तू जा खाली, तुझा डबा भरून घे, मोठी आई म्हणाली. बाबांना चहा नाश्ता दे, तोपर्यंत मी उठवते तिला आणि तयारसुद्धा करते. अगं पण, रितू थोडी विचारात पडली. खरंच नको काळजी करूस, मी बघते, मोठ्या आईने तिला थांबवत खात्री दिली. रितू सियाकडे एक नजर बघते आणि खाली निघून जाते. मोठी आई सियाला उठवून रेडी करून खाली घेऊन आल्या. रितू चिऊसाठी तिचा फेवरेट नाश्ता बनवत होती. रितूने तिला बघितले आणि तिच्याजवळ जात तिला जवळ घेतले. गुड मॉर्निंग बच्चा. चिऊने एक नाही की दोन नाही, तशीच बाजूला होत म्हणाली. मोती आजी, मला नाश्ता दे, मला भूक लागली आहे. बच्चा, मी तुझा फेवरेट नाश्ता बनवलाय, चल देते तुला, रितू प्रेमाने म्हणाली नाश्त्याचा बाऊल पुढे करत. मला नको नाश्ता, सियाने तोंड वाकडं करत मान हलवली. रितूला लगेच समजले की काल तिला उशीर झाल्यामुळे मॅडम रागावले आहेत. बच्चा, तुझा फेवरेट यम्मी गोड गोड शिरा केला आहे मी, चल मी भरव. रितूने तिच्या गालावर हात फिरवत समजूत काढण्याचा प्रयत्न केला. मोठी आजी, मला ब्रेड बटर किंवा ब्रेड जाम दे, सियाने रितूकडे न बघता मोठ्या आजीकडे पाहत सांगितले. चिऊ बाळा, तुझ्या मम्माने तुला आवडतं म्हणून नाश्ता केला आहे, मोठी आई सियाच्या पाठीवरून हात फिरवत समजावते. असं नसतं करायचं बाळा, मम्माला वाईट वाटेल ना. तुला चालेल तुझी मम्मा सॅड झालेली? तुला माहिती मम्माला त्रास दिला की देवबाप्पा कान कापतो. सियाने एकदा रितूकडे बघितले. रितूचा चेहरा उतरलेला होता. ती लगेच उठून रितूकडे गेली आणि स्वतःचे कान पकडून छोटूसा फेस करून सॉरी मम्मा म्हणते. रितू लगेच तिचे हात पकडून स्वतःचे कान पकडते. सॉरी बच्चा, रितू म्हणते. काल तू माझा खूप वेट केलास ना? मम्माने मुद्दाम उशीर नाही केला. सॉरी. नाही मम्मा, it's okay, चिऊ म्हणाली आणि तिच्या छोटूशा हाताने रितूला मिठी मारली. I miss you and I love you mamma. I love you Sona. मी तुझ्यासाठी काल गिफ्ट्स घेऊन आली आहे, रितूने तिच्या केसातून हात फिरवत सांगितले. पण आधी नाश्ता कंप्लीट कर, मग मोठ्या आईसोबत जा आणि बघ आवडले का नाही.
आणि सांग मला नंतर मी ऑफिसवरून आल्यावर, ओके? Wow mamma, gift. सियाचे डोळे चमकले. तिच्या चेहऱ्यावर आनंद स्पष्ट दिसत होता. पण आधी नाश्ता करायचा. चल मी भरवते तुला, ओके? रितू म्हणाली. ओके. सिया खुश होऊन हसत लगेच चेअरवर बसते. रितू तिला नाश्ता भरवते. मग सिया नाश्ता झाल्यावर मोठ्या आईसोबत तिचे गिफ्ट्स बघायला जाते. रितू तोपर्यंत ऑफिसची तयारी करते. सियाचा स्कूल युनिफॉर्म आणि टिफिन बॉक्स पण रेडी करून ठेवते. तोपर्यंत दीक्षा तिच्या घरी आली होती. आवरलं का, निघायचं का? दीक्षा घरात येत विचारते. आणि हे काय, माझी मनीमाऊ कुठे आहे? घर एवढं शांत शांत कसं? तुझी मनीमाऊ माझ्यावर रागवली होती काल लेट झाला म्हणून. कशी बशी समजूत काढली आहे मॅडमची, रितू हसत म्हणाली. बापरे, माझ्या गोड मनी माऊला राग पण येतो? दीक्षा चेष्टा करत विचारते. आहे कुठे पण ती? वरती आहे रूममध्ये मोठ्या आईसोबत. काल आणलेले गिफ्ट्स बघते, रितू म्हणाली. थांब, आलेच मी तिला भेटून. रूममध्ये सिया रितूने आणलेला फ्रॉक घालून मोठ्या आईला गोल फिरवून दाखवत होती. तिच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून रितूला पण खूप आनंद झाला. अय्या मनीमाऊ, किती गोड दिसतेस, दीक्षाने सियाला जवळ घेत म्हटले. न्यू न्यू फ्रॉकी, मज्जा आहे बाबा एका मुलीची. Thank you माऊ, सियाने हसून म्हटले. तुला माहिती आहे, मम्माने माझ्यासाठी टॉईज पण आणलेत. ही बघ माझी न्यू डॉल, मस्त आहे ना? हो, खूप छान आहे, दीक्षा म्हणाली. दीक्षाने मनातच एक विचार करत मुद्दामून सॅड फेस करत म्हटले, माझ्याकडे डॉलच नाही, मला दे ना डॉल. ती सियाची गंमत बघत होती. सियाने केविलवाण्या नजरेने एकदा रितूकडे आणि एकदा दीक्षाकडे बघितले. रितू तिला नजरेनेच दे म्हणून खुणावते. तशी सिया लगेच, माऊ तू सॅड नको होऊ, तू ही डॉल घे, माझ्याकडे अजून एक आहे, ही तुला ठेव, सिया दीक्षाच्या हातात डॉल देत म्हणते. अरे माझ्या बच्चा, दीक्षा खुश होऊन तिला जवळ घेते. Thank you, पण मला नको, मी तुझी गंमत करत होते.
तुझ्या मम्माने ती खास तुझ्यासाठी आणली आहे ना, तुलाच राहू दे. दीक्षा तिच्या गालावर किस करून तिच्या डोक्यावर प्रेमाने हात फिरवते. मग आवडले का परीला गिफ्ट्स? रितूने हसून विचारले. खूप खूप आवडले, सियाने हातवारे करत रितूला सांगितलं आणि तिला मिठी मारत तिच्या गालावर किस केले आणि तिला thank you म्हटले. बरं चल, मी निघते, मला लेट होईल नाही तर, रितूने घड्याळाकडे बघत म्हटले. नीट जा स्कूलला, ओके बाय. रितूने तिला घट्ट मिठी मारली आणि तिच्या गालावर किस केले आणि दीक्षासोबत निघाली. पार्टी असल्यामुळे आज ऑफिसमध्ये हाफ डे होता आणि एवढं कामही नव्हतं. सगळे आपली उरलेली पेंडिंग कामं दुपारपर्यंत पूर्ण करून घरी निघाले.